तर बघा काय नवीन बातमी आहे. नव्या शिक्षकांना आता पुढील आठवड्यात नियुक्ती, उमेदवारांच्या मूळ कागदपत्राची तपासणी सुरू. पवित्र पोर्टलद्वारे प्राथमिक शिक्षक पदासाठी निवडलेल्या 275 जणांच्या मूळ कागदपत्राची तपासणी सुरू आहे. हे काम लवकरच संपणार आहे. त्यानंतर त्यांचे समुपदेशन झाल्यावर त्यांची नेमणूक होणार आहे. त्यामुळे त्यांना पुढील आठवड्यात नेमणूक मिळण्याची शक्यता आहे. पवित्र पोर्टलद्वारे प्राथमिक शिक्षक पदासाठी निवड झालेल्यांना मूळ कागदपत्राची जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षण विभागाकडून तपासणी सुरू आहे. त्यासाठी प्रत्येक 5 जणांची 18 पथके नेमले आहेत. यात वरिष्ठ अधिकाऱ्यासह कर्मचाऱ्यांचा समावेश आहे. बिंदू नामुलीनुसार जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षण विभागाकडे 620 प्राथमिक शिक्षण जागा रिक्त आहेत. सरकारच्या <coughs> आदेशानुसार 70% भरती अंतर्गत त्यापैकी 403 शिक्षकांच्या भरतीसाठी जिल्हा परिषदेने शासनाच्या पवित्र पोर्टलवर जाहिरात दिली होती. सरकारने पहिल्या टप्प्यात 403 पैकी 275 प्राथमिक शिक्षकांची निवड केली आहे. त्यात 250 शिक्षक मराठी माध्यमाचे तर 15 शिक्षक उर्दू व 10 शिक्षक कन्नड माध्यमाचे आहेत. मराठी माध्यमाच्या 250 शिक्षकांच्या मूळ कागदपत्रे तपासणी पूर्ण झाली आहे. कन्नड व उर्दू माध्यमाच्या एकूण 25 शिक्षकांच्या मूळ कागदपत्र तपासणीचं काम लवकर पूर्ण होणार आहे. त्यानंतर त्यांचं समुपदेशन होणार आहे. त्यांना नेमणुका दिली जाणार आहे. या प्रक्रियेमुळे त्यांना पुढील आठवड्याचं नेमणुका मिळण्याचे चिन्ह आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची बातमी आपल्याला समजली असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.